बाई, खुशाल पिक्चरला गेलेत दोघं. घरात काम नाही, काय नाही करायचं. घरातलं जेवण गोड लागत नाही यांना. बाहेर खायला सोकले आयत. कामधंदा करायचं नाही, काही नाही. आहे ना माझा नवरा, पाठवतोय पैसे, करतोय नोकरी तिकडं आणि हिंडत करतात मजा. मी घासते ते भांडे, करते घरातलं काम, फिरू द्या यांना. अजून काय वाटून द्या म्हणतेत, पण खातेन काय? आता माझ्या नवरा जगू राहिले, वाटून दिलं तर खातेन काय? हा बी विचार करीत नाही, वाटणी मागत आहेत. काय करावं बाई, जावा तिथं नको नको करून टाकली का. सरपंचाच्या कानावर घालावं लागणार आहे. माझं तर कोणी ऐकत नाही, त्यांचं ऐकलं तर ऐकलं, तेच करावं लागणार आहे. चला चला बाई, मस्त काम पडलेत घरात. बया गेली कुशाल पिक्चरला, मलाच म्हणावं लागणार आहे सगळं.
पिक्चर मस्त होता ना?
मग तुला म्हणलं तर एकदम भारी पिक्चर झाले ना मस्त कर म्हणून.
हो ना, मस्त खाऊन पिऊन आलो आहे, माझं पोटच भरलंय आता.
हा का? नाही तर.
हम्म. डचकली ना मी यांना. असे का दारात उभे राहता?
तुमचीच वाट बघत होते, म्हणलं आले का ओवाळावा, थोडं सत्कार करावा तुमचा.
हा, करा करा.
<laughs>
लाज वाटते का वरून करा करा म्हणायला?
आता
हा, घरातले काम नाही बघायचे, नुसतं उठले का नट्टाफट्टा करायचा, हिंडायचं.
आता तुम्हीच म्हंटल ना.
हा
तुमच्या जेव्हा नाही करत, नवऱ्याच्या जीवावर करत.
मग
बाई, नवरा लय काम करू करू पार हे झालाय. काय काम करते तसे?
आता तुम्हाला काय झालं वहिनी लगेच बडबड करायला?
अहो भाऊजी, कवर तुमच्या भावाच्या जीवावर जगता. लग्न झालंय ना, काम बघावा काहीतरी.
मग आता असते काय नुसतं काय कामच करीत राहायचं का? काय आम्हाला काय नाही का जीवन फिरावं कुठं, जेवावं कुठं,
हा,
फिरा ना,
मौज मजा करावा.
हेच वय आमचं फिरायचं हिंडायचं.
मग
फिरा, कोण नाही म्हणते, पण कष्टाचं कमवा आणि उडवा. हा, दुसऱ्याच्या जीवावर जगता आणि अजून पैसे बी उडवता.
कोणाच्या जीवावर जगलो आम्ही?
मग
हा, कोणाच्या जीवावर जगलो?
माझ्या नवऱ्याचे.
मग यांचं काय नाही का इथं?
हाय ना, मग करावं ना काहीतरी.
मग
मग हाय शेती, मग कोण करायचं त्याच्यात काम?
लावलाय ना गडी त्यांनी कामाला.
यांनी.
मग
मग आता कोण तर कोण करतंय ना काम, का मीच करावं म्हणून काय गरज आहे का वहिनी?
एक तर काम करू करू एवढे बारीक झाले ते.
मग आता माहिती होतं का आता काम?
हा ना, ते समजत नाही का ना.
पण ती चिकन तंदुरी भारी होती ना.
अहो मला वाटलं लग्न करू नये ना सुधरता, म्हणून तुमच्या भावाला म्हणलं लग्न लावून द्या. तुम्ही अजून जास्त बिचललेत.
म्हणजे काय मी आधी काय बिघडलेलो होतो का?
मग
काय बोलता वहिनी?
ते बिघडलेलं असं तर लग्न केलं नसतं मी.
लग्नाच्या आधी गावात हिंडायचं पोरांबरोबर, आता बायकोसोबत हिंडा.
नाही नाही, मग मग अजून की पोरांबरोबर झेंडू का बायकोला सोडून?
एक मिनिट, मग त्यांनी कोणासोबत हिंडायला पाहिजे? तुमचं काय म्हणणं आहे मग?
तू तर गप ग, तू तर बोलूच नको.
बोलेल मी, हक्क आहे माझा बोलायचा.
हक्क आहे मग नवऱ्याला सांग हक्काने काम करावा, कुठं काहीतरी उद्योग करा.
नाही नाही, आधीच्या एवढे बारीक आहे, अजून बारीक झाले मग.
अ वहिनी, माझ्या बायकोला काय बोलायचं नाही आता सांगतो.
अगो बाई, आत्ताच का?
मग
लगेच बदलले का तुम्ही?
बदलले म्हणजे आता शेवटपर्यंत तीच आहे मला, का तुम्ही थोडी येत आहे का नाही?
आणि आम्ही आतापर्यंत केलेलं गेलं वाया.
म्हणजे आता तुम्ही केलेलं काढता काय?
काढत नाही, सांगते तुम्ही वागताय असे म्हणून काढावं लागतंय.
हा. काय वागलं तसं परत?
काय काढावं लागतं म्हणजे तुमच्या खाल्लेलं तोंडावर काढता अशा कशा तुम्ही? तुम्हाला हे शिकवलं का तुमच्या घरच्यांनी?
हा
हा तुला किती शिकवलं ना दिसतंय, तू नको सांगू.
हा
नाही नाही, दादाला सांगावंच लागणार आहे. वहिनी ना आम्हाला खाऊ बी देणार राहू बी देणार.
अहो तुम्ही काय सांगता, मीच सांगते तुमच्या भावाला तुमचं वागणं.
तुम्ही लावता तिथं आग.
मलाही संदेह होते, आम्ही काय मोकळी नाही घरात धुणं भांडे करायला आणि तुम्ही हिंडायला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं मी धुणे भांडी करू?
तुमच्या बायकोला सांगा ना, तुम्ही कशाला सांगता?
हा मी नाही करणार, माझा हात कडक होऊन जातील.
हा हा, तिला ती नाही करणार.
हा हा, मग काय कोणी करायचं?
तुम्ही कशाला आहे?
एखादी बाई ठेवता का मला हिच्या हाताखाली?
नाही
हा ना, तसं तसं जमन एखादे पण मी
हा जमन. आणि तिला काय देणार दगड?
आहे ना दादा, दिन तिकून पैसे.
दादाच्या जीवावरच आहे तुम्ही, नाही तर काय होतंय स्वतःला?
हे बघा तुम्ही ना फारच अपमान करताय त्यांचं बरं का, मी खपून नाही घेणार हे.
हा
एवढंच लागत ना तर जवा करा काहीतरी आणि म्हणता वाटून द्या. काय वाटून द्यायचं तुम्हाला? स्वतःचा हात स्वतःला पोटाला करून खायची बी अक्कल नाही तुम्हाला, आणि तुम्हाला वाटून देऊ.
आमच्या आकली नाही काढू, तुम्हाला किती अक्कल आहे ते माहिती आहे आम्हाला.
हा,
एवढंच असं तर दिले असते वाटणी करून, कशाला
हा
मग
ठेवलं असं जवळ, एवढंच डोळ्यात खुपतो तो.
ये जेवढं बोलायला सोपं आहे ना तेवढं नाहीये. वाटणी वाटणी नाही करायचं.
ते आम्ही आमचं बघू.
तुमचा जीव सुटत नाही त्या सांगा ना.
हा
तुम्हाला वाटणीच पाहिजे ना?
हा
हा,
ठीक आहे जाऊ द्या, देते तुम्हाला वाटणी.
मग इतकं काय राम हे करायचं तुम्ही लांबवायचं? हा हा,
ते आम्ही खाऊ पिऊ कसं बी करू,
चालेल, तुम्ही ना जा, मी सरपंचाला बोलून घेते.
आम्ही कशाला जाऊ, आम्ही आताच बाहेरून आलो.
आम्ही कशाला जाऊ? म्हणजे तुम्ही का फोनवर काहीतरी सांगतो आणि तुमच्या नावावर जास्त घेतलं करून मग
मी नाही नाही नाही, सरपंचाला स्वतः आहे ना तुमच्या समोर आणते, ते त्यांच्या हिशोबाने करतील वाटण्या. मी काहीच बोलणार नाही.
येऊ द्या मग. आम्ही बी इथंच थांबतो ना, काय होईल हो फुलम फायनल आज.
हा मग काय
लावा फोन सरपंचाला.
हा नाही
फोन बी आम्हीच लावायचा का?
आता नाही मीच करते ना बाई, तेवढं कष्ट करू दे नवऱ्याला.
नाही नाही, मी लावून देतो, मी लावतो, तुम्ही बोला. लागलाय.
बोला ना, का मागायला लाज नाही वाटत, बोलायला वाटत का?
नाही नाही, बोला तुम्ही. मी हा
लास तुम्ही सोडली सगळी आहे का नाही?
हॅलो, हा सरपंच साहेब, अहो मी तुम्हाला ते वाटणीचं नव्हतं बोलले का? हा यांना काय झालं, वेळ नाहीये ना सध्या, कंपनीत असतात ते. हा येता का घरी? बरं इथं या, तुम्हाला सगळं सांगते. हो येतात. आणि तोंड उचकून सांगायचं काय पाहिजे तुम्हाला ते.
काय पाहिजे म्हणजे?
आम्हाला नाही पाहिजे वाटणी, तुम्हाला पाहिजे वाटणी.
हा आम्हाला पाहिजेच आहे.
पाहिजेत ना आम्हाला. आता आम्ही आमचं करून खाऊ ना मग तवा.
हा ना, कळ ना कळ.
हा आम्ही आमचं खाऊ. कसं करायचं?
कळल कळल, आता नाही
आता लय सोपं वाटतंय तुम्हाला ना, तेव्हा कळन तुम्हाला.
आम्ही गेलो तुम्हाला आमची तेव्हा ना तुम्हाला आमची आठवण लागते तेव्हा तुम्हाला समजल, आता नाही समजत.
मला काय गरज पडली आठवण काढायची?
गबास वहिनी, तुला सांगू का ग, वहिनीला खपतच नाही. आपण पिक्चरला जातो, हॉटेलला बाहेर जेवतो.
त्यांचा नवरा इथं नाही म्हणून त्याचा.
हा या अजिबात खपत नाही ना, म्हणून असं चाललंय.
हा
हा मग हा
मला पाहिजे बी नाही पिक्चर. काय बघता पिक्चर? इथं घरात एवढं मोठं पडलंय ते बघायचं सोडून रानातलं आणि पिक्चर बघता.
मग आम्ही कधी म्हातारपणात बघायचे का पिक्चर?
मग आमचं आत्ताच वय आहे.
बघा बाई बघा, तुमच्या पुढे ना बोललेलंच
मग तुम्ही डोळे झाकून घ्या, तुम्हाला नाही बघवत तर.
नाही. मी तुम्हाला वाटण्या करून देते ना तुमच्या हिशोबाने. तुम्ही पिक्चर बघा, नाही तर तुमच्या वावरात पिक्चर थिएटरच टाका, मला काय करायचंय.
मग आम्ही आमचं ठरवू.
हा ते आमचं आम्ही बघून घेऊ.
मग असं आम्हाला येता जाताना असं चार वेळा
हा
हा टोकीत नका जाऊ.
बोलायचं नाही.
हा मग वा तुम्ही मोकळे, तुम्हाला कोणी
हा हो
लोकांची नजर लागायच्या आधी तर तुमचीच नजर लागेल आम्हाला.
धाकच नाही.
मग आमच्या संसाराला.
बापरे, आले सरपंच साहेब.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या या या.
काय बोलवलं मला?
हे यांचं काय आता लग्न झालंय, सेपरेट राहायचं, त्यांना वाटण्या पाहिजेत.
हा, फोनवर सांगितलं ना मला, वाटण्या पाहिजे.
हो.
बर, बसा खाली.
मग बघा कसं करायचं तुमच्या हिशोबाने. आता मला तर काही
मी पण दमलोय दिवसभर. काय वाटून पाहिजे का अक्षय?
आणि नाही आता वहिनी म्हणतात तुम्हाला काही कामात जमाना काय, मग दिल्यावर वाटून मी बघन माझं.
असं का? करशील का पण काम? आत्ताच काम करत नाही, तुझी शेती तर पडीक पडायला बसली. हा,
करीन ना जसं होईन तसं सरपंच साहेब.
बघ बघ, मला तरी वाटतं आता काय माहितीये का, शेतीत काय लगेच पेरल्याबरोबर लगेच म्हणजे उगवायला सुद्धा 4 दिवस टाइम लागतो.
पिकत नाही. मग
हा, पीक यायला 3-3.5 महिने.
त्याला बी कष्ट करावे लागते.
हा, त्याला कष्ट करायचे, त्यात भाव येतो की नाही. तुला आहे का काही? मजेत राहिलाय लहानपणापासून आतापर्यंत भावाच्या जीवावर. हा, आता लग्न झालं, दोघं पण काम करायचं शेतीमध्ये. भाऊ तिकडं
माझ्या माझ्या घरच्यांनी तेव्हा सांगितलं होतं माझ्या पूर्वी शेती काम येत नाही, मग कसं करणार आहे मला तर माहित पण नाही.
पण वाटून पाहिजे ना मग.
हा मग त्यांना नाही ना सहन होत आम्ही.
ठीक आहे नंदिनी, काय झालंय माहितीये का, पूर्वी एकत्रित कुटुंब राहायचे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
आणि आता काही कोणी एकत्र जास्त राहत नाही. हा, ज्याला त्या जास्त वाटून ती त्यांची प्रगती करो, नाही तर तिकडं काही करत काय करायचं बरं, बरोबर आहे की नाही?
खरंय खरंय.
हा, तुझा नवरा तिकडे कंपनीत काम करतो, इकडे पैसे पाठवतो. हम्म, मग ते तुमचे तुम्हाला तरी पैसे राहतील,
तेच ना, आमचा खर्च वाचन ना.
तुमचा खर्च वाचेल.
हम्म.
करू द्या त्यांना कष्ट, करू नाही नाही करू, तुम्हाला काय करायचं तरी. हा,
नाही जाऊ द्या, असं बी त्यांना असं वाटतं की मी त्यांच्या मध्ये राहते.
ती म्हण आहे ना, चुली झाल्या दोन आणि तुम्ही आम्ही कोण, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
तर त्यातला प्रकार जाऊ दे, वाटून द्यायचं. हा, आतापर्यंत लावलं ना जीव, दोनाचे चार हात करून दिले ना, लग्न करून दिलं ना तुम्ही.
हा झाले आता, ते निवांत झाले आता संसार करायला.
हम्म,
तुम्ही तर करू द्यायना ना.
हम्म.
हे असं असतं, पाहिलं का?
हा हे असं हा
आणि किती करा, हा उलट्याच बॉम्ब आहेत त्याच्यात.
उलटच. म्हणून आहे ना, जाऊ द्या त्यांचं त्यांचं त्या वाट्याला जेवढं येतं तेवढं वाटणी करून देऊ.
मागच्या वेळेस भेट झाली ती गावामध्ये, तुम्हाला म्हणली होती वाटून मागते, आता फोनवर सांगितलं वाटून मागते, ते वाटून.
हा.
आणि नाहीतरी आता काही नाही, खूप काही
अहो घरात जेवत नाही हे दोघं, वाटणी करून द्या म्हणते, बाहेर खायला जाते, फिरायला जाते, पिक्चरला जाते.
पैसे
पैसे आहे ना माझा नवरा द्यायला.
असा ना,
हे भावाला फोन करते, भाऊ टाकतो तिकडनं.
बरोबर बरोबर.
चाललंय मस्त मजा.
एक काम करा, मी या मताचा आहे, आता तुझ्या नवऱ्यालाच नाही टाईम.
नाही त्यांना नाही.
वाटण्या सोप्याच आहेत, बरोबर आहे की नाही? 7 एकर शेती, हा 3.5 एकर तुला इकडच्या बाजूची पाहिजे, इकडची पाहिजे?
हम्म. मला ती इरी घडली.
विहिरीकडची का?
हा.
विहिरीकडची जरी घेतली तरी गट एक आहे.
हम्म.
आलं का लक्षात? मला सगळं माहिती आहे. गट एक आहे, विहिरी दोघांचा हिस्सा राहील, मान्य आहे ना?
हम्म.
तो तो राहतोच, कायद्याने राहतो. आलं का लक्षात? विहिरीत दोघांचे निम्मे निम्मे दिवस राहतील.
तर विहिरीत हिस्सा दोघांचा राहील. हा, आणि 3.5 3.5 एकर, बरोबर आहे. आणि कर्ज आहे काही?
नाही, कर्ज काही नाही.
कर्ज काही नाही, ते तरी बरं झालं. नाही तर मग कर्ज परत दोघांच्या वाट्याला निम्म निम्म आलं असतं.
हम्म.
काय कर्ज नाही ते तरी बरं आहे. बघ, जमिनीवर कर्ज नाही करून ठेवलं भावानी. सोसायटी येते, काहीच नाही ना बँक बिंक?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना. बघ किती भावाने व्यवस्थित सांभाळली जमीन. आता कर्ज नाही, तिकडच्या दोन खोल्या, हा सगळं त्या तुला बरोबर.
हा.
भांडे कुंडे त्याच्या लग्नाचे आहेत ना, त्याचे त्याला देऊन टाकायचे. आलेले आहेत ना लग्नाचे भांडे कुंडे.
अहो सोडलेच नाही, हाय तसेच आहेत.
हा, कर्ज नाही करून ठेवलं ते तरी बरं आहे. आता मला एक म्हणायचंय की त्या दोन खोल्या त्याला आणि तो त्याचं ते सामान लग्नाचं आलेलं त्याच त्याला देऊन टाक.
सगळं सगळं देऊन टाक.
बरोबर आहे.
हम्म.
हं.
आणि आता काय पाहिजे तुला?
आणि सगळं झालं, ते टीव्ही काढून घेऊ. पण सरपंच साहेब, आता लगेच नाही.
हा, टीव्ही नाही काढून टीव्ही देऊन टाका तुम्ही तुमचा दुसरा घ्या.
हं.
बघितलं टीव्हीत जीव अडकला.
हा, मग आता माझ्या बापान दिलं भेटतं, मग न्यावंच लागेल ना.
नाही बाई नाही, काहीच नको तुमचं आम्हाला.
पण मी काय म्हणतो, आता सध्या माझ्याकडे रुपया नाही.
हा. हम्म.
आता हे सगळं परत मला चालू करायचंय म्हणजे सगळं एक 10,000 एक रुपये दादाला तेवढे द्यायला लावा.
10,000 रुपये.
हा.
नंदिनी,
वाटतं का काही तुम्हाला परत पैसे मागायला वरून?
मग आता पैसेच नाही माझ्याकडे, आता काय करणार मी?
मग सगळं एकत्रित होतो, मागायचं काय त्यात, लाजायला काय पाहिजे एवढं?
अरे एकत्र तुमचं योगदान काय आहे? नाही काम शेतीमध्ये नाही काही, तू ना घरात ना आज शेतीमध्ये काम करत. हा.
जसं नवरा म्हणाल तसं बायको वागल.
हा नंदिनी, एवढं 10,000 रुपये द्या, पुन्हा काही पैसे भेटणार नाही. आणि मी सांगतोय तुझ्या भावाला की ते 10,000 परत देऊ नको आणि पुन्हा मागूही नको.
चालेल सरपंच, सांगते मी त्यांना द्यायला, पण परत मागू नका.
हा हा, पुन्हा काही मिळणार नाही.
शेवटचे.
आलं का लक्षात?
हा.
तुमचा यांचा काही एक संबंध नाही. हा, चालेल, ठीक आहे. मग आता अजून काय? परत गाराणं नको.
नाही नाही, आता हा मग आपलं आम्ही राहतो आमचं व्यवस्थित.
नाही, बस तेवढंच.
हं.
हा, तुम्ही तुमचं व्यवस्थित राहा. रोज हॉटेलमध्ये जायचं, खायचं, 10,000 संपवून टाका. वावरातही कामं नका करू. काय करायचं ते करा. हा, काय?
ते पुढं बघू ना आपण. ते पुढं बघू आम्ही.
हा, तुम्ही तुमचं बघा. हा, चालेल. हा, चालेल, नाही का?
जा तुमच्या खोलीत.
नाही ते सामान, हा भांडे कुठे?
नाही भांडे नाही, आम्ही आमचं आपल्या हाताने करतो.
देते ना, देते ना. हाय का दम?
ते चहाचं पातेलं बघ त्याच्यात मागे केलं.
हा हा, घेऊन जा. चहाचं पातेलं न्या आणि सगळंच न्या.
काय दीर बदल लाव सरपंच माझा. असे नव्हते लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी काय जीव लावलाय तू त्याला? हा, काय बदल होतो बायको आल्यावर?
मग लहानपणापासून एवढं.
विसरून गेला नाही का वहिनीला?
खरंच. जाऊ द्या, जाऊ द्या, केलेलं सगळं गेलं वाया. बघू आता कसे राहते.
आहे की नाही?
जाऊ द्या, ते खुश आपण खुश.
हा, ते तर आहे.
चाल.
पण जाऊ, तुझ्या डोक्याची पिढा गेली.
हा मग काय, रोज उठला का तेच तेच तेच.
आहे की नाही? हा, रोज उठलं का भांडण, तुम्हाला माहित रोज भांडणं होते. जाऊ दे आता. हम्म.
चाल.
आणि चालेल ते त्यांचं त्यांचं ते सामान काढून.
हा बघते मी, चालतंय.
हा, येऊ का मग मी?
हो हो या.
हा, नाही नको चहा नको, तेवढे 10,000 रुपये मी द्यायला सांगतो.
चहा घेतला असता.
तुझ्या नवऱ्याला फोन पे टाकायला लावून देतो त्याला.
चल.
हा, चालेल.
हो हो.
येऊ का मग?
हो.
काय हो, एवढं मी एकटीच करू राहिले केव्हापासून.
एकटी करू राहिली आणि मी काय फक्त मग बघत बसलोय काय माझ्या?
तुमच्यापेक्षा बघा मी किती हे केलंय.
मग किती मला जमतं का मग? मी कधी केलंय का?
मग मला जमतंय का? मी केलंय का?
तूच तर चाललं होतं ना वाटून घ्या वाटून घ्या वाटून घ्या, मग तुला आता करता येत नाही का मग?
मला लय हौस आली होती माझ्या मारायची नाही का?
हा माझ्या मारायची हाऊस आलती, मग मला आलती का हाऊस?
हे बघा तुम्ही ना माझं ना डोकं नका खाऊ हं, मी तुम्हाला आताच सांगते.
ते लागण बिगन म्हणजे अरे हळू ते तसे करतात का?
जसं येतं तसं करीते ना.
जसे येतं तसे करीते.
तिकडे पा, तुमच्या वहिनीने बाया लावल्या खुरपायला आणि तुम्ही माझा जीव घ्या.
मग बाहेर लावले त्यांच्याकडे आहेत पैसे, आपल्याकडे आहेत का?
आहे पैसे.
हो ते 10,000 तूच नाही बघितलं का? किराणा आणि हे आण ते मटेरियल आण, संपले नाही का पैसे 15 दिवसात?
तुमचेच बरं संपले, त्यांचे बरं नाही संपले. हा
10,000 होते, 10 लाख रुपये नव्हते.
लाज वाटू दे जरा तुम्हाला मग.
हा लाज वाटते जरा तुम्हाला.
मी नाही करीत ते काम, मी सगळी काळी पडून चालले त्याच्यामुळं.
जसं आधी गोरी होती, मला सांगते काळी पडत चालली.
गोरीच होते मी, पाहायला आले तेव्हा कसे होते?
हा पाहिलं तसं तूच चाललं होतं ना, घ्या वाटून घ्या वाटून घ्या वाटून. अगे किती भारी दिवस चालले होते माझे. माझ्या भावाने मला काडीचं काम करून नाही दिलं कधी, माहिती का?
नाही तिकडे मा बापाने मला कामाला जुतावलं होतं नाही का?
आपण याच्या आधी वहिनीला थोडंफार करू लागले असते तर काय झालं असतं का? हा चला पिक्चरला, चला हॉटेलला, चला इकडं चला तिकडं, नुसता फिरू फिरू मग झालं ना, घेतलं ना हाताने वाटोळ करून आपण.
हा तर मला काय माहित होतं एवढं वाईट दिवस येईन, असं माहित असतं तर मी निघालेच नसते बाहेर, तिथंच सुखाने खाल्ला असतं.
हा. निघालं नसते बाहेर, सुखाने खाल्लं असतं.
तुम्ही ना मला बडबड करू नका ना, तुमच्या डोक्यात दगड घालीन मी. हं.
मग तुला बडबड नाही तर मग कोणाला करू मी बडबड? कोण इथं बडबड करायला? ये टमाट्यान सगळं बडबड करीत बसू. हा
एक तर येत नाही काही नाही, रिकामं डोकं खवरायले, उठता बसता नुसते बोलत राहता मला.
हा उठता बसता बोलत राहता. एक काम कर आता.
काय मी नाही काम करा रिकामी, वा तिकडं करा तुम्ही.
मग कोण करीन? ती मेथी काढायची, उपटायची आणि ते गावात नाही ऐकायला डोक्यावर पाठी ठेवून.
कोण मी?
तू
आणि मी विकायला जाऊ मेथी?
मग काय मी जाऊ काय?
मग मी जाऊ काय?
आणि तू जायचं, मी नाही ऐकणार ते.
मी नाही विकणार, मला लाज वाटती.
आणि मग पैसे कुठून येते खर्चायला?
तुम्ही का आलाय मग?
हा तुम्ही काय आले, चल उठ काढून घेते.
मी फक्त मेथी काढून देईन, मी विकायला जाणार नाही.
अरे बघतो ना कशी जाणार नाही तू.
मग मी येणार नाही.
अगं चल ना बाई, पैसे नाही लागत का खर्चायला?
मग तुम्ही विकायला जायचं, मी नाही जाणार, मला लाज वाटती.
म्हणजे तुला लाज खायला बरं नाही लाज वाटत तुला? 4 टाइम बरं खाती.
भाई मग तुम्हाला खाणं कोण राहिले, माझं खाणं कोण राहिले?
मग मग खाणं काढू राहिलं म्हणजे मग काम करायची लाज वाटते का? मग तुला माहिती खायची आपलं जे ते स्वतःच आहे ना.
मग तुम्हाला लाज वाटते का?
नाही पण मी कसं जाणार ना?
मग मी कसं जाणार मग? हा ते बापे माणसाचे काम ते बाई नाही करायचे.
बापे माणसाचे काम बाईनी करायचे.
अहो काय जरा लाज वाटू द्या लाज. काय नवरी बघायला तर लय भारी सांगत ते, आमचं असं ना आमचं तसं लय सुखात ठेवलं. काय सुखात ठेवलंय मा बापाने, पान म्हणजे मा वाटोळं करून सोडलं.
गबस सुखातच होतो, तुझ्यामुळे झालाय. घ्या वाटणी घ्या वाटणी, पडलो दुखात. चल
आता किती बोलणार आहे मला मग?
काय नाही बोलत, चल ते मेथी काढू लाग.
बघ तर काढून दे.
हा बरं चल बाई, मी जातो, फक्त काढून देईन.
हा
आई तर काय सवय लागली बापा जीवावर. चल.
ऐक अय बाई, या टमाट्याला ना खत घालायचे म्हणून आपल्या मेथी ऐकायची तर पैसे त्यांना दोन पैसे आणि ते उत्पन्न येईन का आपल्याला?
मग घाला ना, तुम्हाला कोण नाही म्हटलं?
मग तुला तेवढं काढून एक म्हणलं ते बी नको म्हणती.
या बा, मी विकणार नाही, तुम्हाला जावं लागल ना तर मी येणार नाही.
बरं चल ते काढून दे आणि ते मोटरचे ते वाढायले पाईप.
काय म्हणजे आता मोटर बी वाढू का?
मग एकटं वाढू का मी? ते किती जड आहे ती पाईप, मला एकटीने वाढणं होणार आहे का?
मग मला वाढलं जाणार आहे का?
दोघं मिळून वाढू ना मग.
मी नाही वाढणार, माझ्या पोटात गाठीन.
हा तुझ्या पोटात नेऊन मी नाही करणार, मी नाही करणार, तू करणार तरी काय?
या बा, जेवढा कोराड ना तेवढी मेहरबानी माना माझी.
हा एवढी मेहरबानी मला.
हा मी म्हणून राहिले नाही त्याने एखादा असं नकाच पळून जाती.
पळून जाते कुठं?
हा
कोणा संग पळून जायचं तुला आता मला सोडून माहिती काय? अय अय
एवढी एवढी मेथी उपटायची का आता?
हा, नुसतं उपटायची नाही, धुवून गड्ड्या बांधायच्या माहितीये का?
ते कोणाला येत?
हा ते मग मला येतं काय लावली खरी, पण ते काढायचे कसं मला माहितीच नाही.
मग काय मी काय काय क्लास केला होता काय?
बरं काढ व्यवस्थित काढ आणि मस्त गाड्या कर आणि मस्त एक मोठे टोपले कर आणि बघू जाऊ. काय झालं आता? काय झालं?
सगळं मी करीते, तुम्ही फक्त तोंड पहा.
मग काय पाहू?
मी काय म्हणते ऐका ना, वा पुढं
काय म्हणते आता? अजून काय काय म्हणायचं काय राहिलं तुझं मला ते तरी सांग आता. हा
आपण ना वहिनीकडे जाऊ.
वहिनीकडे जाऊ?
हा मी घरातलं धुणं भांडे स्वयंपाक सगळं करीन, सावलीच्या सावलीत, पण उन्हातलं काम नाही होत नाही ऐकून.
कशाला? मग हे तुला आधी कळायला पाहिजे होतं ना.
कळायला पाहिजे होतं पण आता काय करून नाही कळालं मला.
मग मी काय बोलणार नाही, सगळं तुलाच बोलावं लागेल वहिनीला.
हा मी वाटलंच त्यांच्या पाय बी पडते, मी सगळं म्हणते त्या म्हणन तसं.
पाय पडा. हा मग जमन, पण आता तसे वहिनी चांगल्या आहेत बरं का, ऐकते ना लगेच, पण मी काहीच बोलणार नाही एक शब्द बी.
या अशा हाल काढायपेक्षा तर ते बरं आहे.
मग आता कळालं ना?
एक तर माझी स्किन पाहिली किती काळी पडली,
पडले ना.
माझ्याकडनं नाही होत आता. चला आपण जाऊ. वाटलंच मी सगळं बोलते, तुम्ही फक्त हा हा करा.
हा, मी काहीच बोलणार नाही, तू तुलाच बोलावं लागेल.
थोडंफार बी बोला नाही का?
थोडंफार बोला ना फक्त.
म्हणजे काय हाल फक्त माझे चालू आहे का?
नाही माझी बी चालू आहे, पण तुझ्यामुळे झालं ना. वाटणे वाटणे.
आले का माझ्यामुळं माझ्यामुळं माझ्यामुळं?
जाऊ दे मग, उपट मिठी नाही जायचं वहिनीकडे, उपट.
तुम्ही उठता मी जाते मग.
कुठं? अय
मग तुम्हाला यायचंय का नाही?
मग येऊ दे चल. वहिनी,
जाऊ बाई.
अ वहिनी.
अरे बापरे, या या या. काय म्हणता?
कशा आहे तुम्ही?
मी एकदम मस्त मजेत.
हा हा हा, आम्ही वय
तुम्ही?
जाऊ बाई, चुकलं ना आमचं.
काय चुकलं?
आम्हाला नाही राहायचं वेगळं वेगळं, तुमच्याशिवाय करमत नाही आम्हाला.
हा आम्हाला बी कर म्हणा अजिबात.
मी मी कुठं म्हणली वेगळं राहा, तुमची इच्छा होती ना.
आता चांगली झिरली, आता नाही जायचं ते उन्हात काम करेल.
चिरली?
घरातलं मी सगळं करेन, धुणं भांडे स्वयंपाक. तुम्ही वाटलंच ना बसल्या बसल्या जेवण करा आयतं, पण आता नाही जायचं.
अगं पण तुला येत नाही ना काम, तुझ्या आई वडिलांनी शिकवलं नाही ना तुला.
आता शिकले ना मी यांच्यासोबत राहून राहून.
हा आणि मी बी करीत वावरले का मी हिंडायचं बंद करतो.
हा, आता नाही जायचं आम्हाला तिकडं.
हा.
जिरली का चांगली?
हा, हा, हा.
चांगली म्हणजे चांगली जिरली.
अहो मला आधीच माहिती होतं तुमच्याने काहीच होणार नाहीये.
जाऊ द्या ना, जाऊ बाई, आता काल दुखावाच्या खपला गाडीतून.
आता काय करू मी, आता झाल्या वाटण्या ना, आता काय करायचं?
नका नका, त्या वाटणं बिटणं आपण कॅन्सल करून टाकू.
नाही नाही ते, हा, ते नको, काय आहे तसं ठेवू.
असं थोडं असं कॅन्सल. हा ते काय लग्न आहे का कॅन्सल करायला?
मग आपण थोडी फक्त वहिनी तोंडी झालंय आपलं, फक्त आहे तसं राहून एकत्र, काय कोणाला थोडी माहिती आहे.
सरपंचाने त्यांच्या हाताने केलंय.
जाऊ बाई, मी तुमच्या लहान्या बहिणीसारखी ना, असं नका ना करू.
अगे कुठं पाय पडत, मी का सासू आहे का तुझी? बर.
आपण मोठ्या जाऊ बाई आहे ना, मोठ्या बहिणीसारखी आहे ना, मग आता घ्या ना समजून.
हा पण
तेवढं वहिनी आता नाही ना. हा, आपण राहू ना एकत्र, एकत्रच बरं वाटतं कुटुंब.
हा ना, आता कळतंय काय?
हम्म.
एकत्रच होतो ना, तुम्हाला लयच चाललं होतं.
हे यांच्यामुळेच ना.
आणि हा जाऊ दे आता, जिरली ना आमची दोघांची बी. राहू एकत्र ती तर.
त्यांना ना ते मेथीची भाजी उपू उपू कटाळा आलाय.
हा.
हा लावली पण तुम्ही
हा.
हा, ती एवढी एवढीची.
एवढी एवढीच आहे, त्याला पाणी घालावं लागतं मग ते मोठी होती.
हा.
शिका जरा शिका, वेळेवर शिकले असते तर हे दिवस नसते आले.
आपलीच आहे ती आता हा.
हे बघा मला माहिती होतं तुमच्याने काहीच होणार नाही. मी सरपंचाला आहे ना तुम्ही गेल्यानंतर हेच सांगितलं. सरपंच म्हणले आपण थोडे दिवस बघू यांच्याने होत आहे का, मग वाटण्या करू. आणि मी तुमच्या भावाला बी अजून सांगितलेलं नाही
नाही सांगितलं ना, बरं
हा.
आणि वाटण्या बी झालेल्या नाही.
झालं.
हा, बरं बरं.
नाही झालेलं ना. जाऊ बाई, तुम्ही किती चांगला आहे ना.
मी चांगलीच आहे आता, तू चांगली राह.
हा मग विषय का मी.
राहीन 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 ती.
हा.
तुम्ही तर नका सांगू चहाचं पातेलं नेलंय तुम्ही नाव वाचून.
नाही आता हे काय इथंच आहे, लगेच आणून इथंच आपण राहू. ते टीव्ही बी आणतो लगेच.
बरं जाऊ द्या ना, जाऊ बाई, स्वयंपाक केला तुम्ही?
नाही बाई, मी माझ्या पुरता केला होता, खाल्ला.
मग काहीतरी करा ना मला आता.
तू आता बोलली ना मी सगळं करेन.
बरं चला, मस्त चहा पाव खाऊ आपण, चला.
चल कर कर, आलेच मी.
हाय ना? हा चला, मला लय भूक लागली.
लय बदल घडला.
नाही नाही, काही नाही.
मी म्हणलं चांगलं खाऊन पिऊन असे जाड झाले असतील तुम्ही फिरून फिरून.
काय नाही, तिला फक्त चहा पाऊच येतो बनवता, तिच्या बापून तेच खाऊ घातले तिला, तेच खाते आता. काय नाही, तुमचं हातचं खाईन चांगलं चांगलं.
हा ना, बरे चला, हाय स्वयंपाक देते खायला.
हा.